मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला दोन महिने उलटून गेले तरी आरोपींना शिक्षा होत नाही. आरोपी कृष्णा आंधळे फरार आहे. याच पार्श्वभूमीवर न्यायाची मागणी करत मस्साजोगच्या गावकऱ्यांनी अन्नत्याग आंदोलनाचा इशारा दिला आहे. याच दरम्यान आमदार सुरेश धस यांनी आज ग्रामस्थांनी संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांची भेट घेत त्यांची भूमिका समजून घेतली. त्यानंतर माध्यमाशी बोलताना धस यांनी रोखठोक भूमिका मांडली. संतोष देशमुखांची हत्या हा राज्याच्या मनाला लागलेला चटका आहे. या घटनेतील आरोपी तारखेला आल्यावर मोठमोठे बूट घातलेले चित्रविचित्र दिसणारे लोक कसे येतात? आरोपींचे मनोबलन वाढवण्यासाठी ते येतात, असा आरोप त्यांनी केला. म्हणूनच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील फरार आरोपी कृष्णा आंधळेला अटक करणं आवश्यक आहे. कृष्णा आंधळे हा शातीर आहे, त्याला तात्काळ अटक करावी, अशी मागणी आमदार सुरेश धस यांनी केली. आरोपींना जेलमध्ये व्हीआयपी ट्रीटमेंट मिळत असल्याचा आरोपही धस यांनी केला. मस्साजोगच्या ग्रामस्थांच्या मागण्या नेमक्या काय आहेत, पाहूयात. एक, पी I Mahajan आणि पी एस I Rajesh Patil यांना बडतर्फ करून सहआरोपी करा. दोन, फरार कृष्णा आंधळेला तात्काळ अटक करा. तीन, वाशी पोलीस स्टेशनचे P S I Ghule, Dilip Gite, Gorakh fund, Datta Bikad यांचे सीडीआर तपासा, सहआरोपी करा. चार, आरोपींना फरार करण्यात मदत करणारे संभाजी वायबसे, बालाजी तांदळे, संजय केदार, सारंग आंधळेला सहआरोपी करावं. यासह अनेक मागण्या ग्रामस्थांनी केल्या आहेत.